हितेंद्र ठाकूरांना मोठा धक्का. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा मोठ्या मताधिक्यांनी विजयी झाले आहेत. यात हितेंद्र ठाकूर यांना मोठा राजकीय धक्का बसला आहे. हितेंद्र ठाकूरांच्या पस्तीस वर्षांच्या राजकारणात त्यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना कमी मतदान झाले आहे. हितेंद्र ठाकूर चुरशीच्या लढतीत विजयी होतील किंवा क्रमांक दोन वर राहतील अशी अपेक्षा होती, परंतु ते थेट क्रमांक तीन वर गेले असून vasai, नालासोपारा, virar आणि बोईसर या बहुजन विकास आघाडीच्या बालेकिल्ल्यातच हितेंद्र ठाकूर यांना कमी मतदान झाले आहे. लोकसभेचा निवडणूक निकाल हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात असला तरी सर्वात गंभीर बाब म्हणजे त्यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांची मोठी पिछेहाट झाली आहे. हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी ही मोठी चिंतेची बाब आहे. palghar लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीत प्रत्येक फेरीमध्ये बोईसर, नालासोपारा, virar आणि vasai या विधानसभा मतदारसंघांमध्ये बहुजन विकास आघाडीची मोठी पिछेहाट झालेली आहे. आपण हे फेरीनिहाय काही मतदान पाहत आहात. यामध्ये गोल केलेले मतदान हे राजेश पाटील यांचे आहे, जे vasai, नालासोपारा, virar आणि बोईसर या विधानसभा मतदारसंघातील आहेत. हितेंद्र ठाकूर यांना याच विधानसभा मतदारसंघातून लीड मिळेल, ते लीड मोठं असेल अशी अपेक्षा होती, परंतु हितेंद्र ठाकूरांचा मोठा अपेक्षाभंग झाला. हितेंद्र ठाकूरांचा त्यांच्या सुभेदारांनी मोठा अपेक्षाभंग केला आहे. नारायण मानकर, भरत गुप्ता, उमेश नाईक, काशीनाथ पाटील हे सुभेदार आता लोकांच्या सेवेत राहिलेले नाहीत. सुभेदारांची श्रीमंती हितेंद्र ठाकूरांना राजकीय अडचण ठरली आहे. पक्षासाठी लोकांच्या सेवेत राहण्याची, नम्रतेने लोकांशी संपर्क ठेवण्याची भूमिका या नेत्यांकडे आता राहिलेली नाही. याचा थेट परिणाम हितेंद्र ठाकूरांना राजकीय पटलावर दिसत आहे. बिगर हिंदुत्ववादी मतदार हितेंद्र ठाकूरांसोबत राहिलेला नाही. दलित, ख्रिस्ती आणि मुस्लिम या मतदारांनी हितेंद्र ठाकूरांसोबत फक्त बैठका केल्या, त्यांनी मतदान मात्र महाविकास आघाडीला केले. एकूणच निवडणूक निकालात भाजपचा उमेदवार खासदार म्हणून जिंकून येणे हा हितेंद्र ठाकूरांसाठी फारसा मोठा धक्का नसला तरी थेट बोईसर, नालासोपारा, virar आणि vasai या विधानसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचा जनाधार कमी झाला आहे आणि सुभेदारांचा मतदारांशी असलेला संपर्क तुटला आहे. हे चित्र निवडणूक निकालातून स्पष्ट झाले आहे. नारायण मानकर यांच्या रूपातील अहंकारी सुभेदाराने हितेंद्र ठाकूरांचे मोठे राजकीय नुकसान केले आहे. एकूणच vasai, virar आणि नालासोपारा या बहुजन विकास आघाडीच्या बालेकिल्ल्यात हितेंद्र ठाकूरांना कमी मतदान झाले आहे. प्रत्येक फेरीमध्ये बहुजन विकास आघाडीला या तीन विधानसभा मतदारसंघात कमी मते मिळाली आहेत. प्रत्येक फेरीतील मतदानाचे गोल केलेले आकडे हे हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी धक्कादायक आहेत. एकूणच राजेश पाटील यांचा पराभव झाला. यापेक्षा बहुजन विकास आघाडी या पक्षाचा राजकीय पटलावर दारुण पराभव झाला.
त्या पराभवात vasai, नालासोपारा, virar आणि बोईसर या विधानसभा मतदारसंघात हितेंद्र ठाकूरांना सर्वात कमी झालेले मतदान हा त्यांच्यासाठी मोठा राजकीय धक्का आहे. राजेश पाटील यांचा पराभव यापेक्षा नारायण मानकर, काशीनाथ पाटील, उमेश नाईक, भरत गुप्ता अशा दिग्गज सुभेदारांचा संपलेला जनाधार हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी मोठी चिंतेची बाब ठरत आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.